बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात होतीये. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधियांची प्रमुख उपस्थिती या बैठकीमध्ये आहे. महानगर टेलिफोन निगम, भारत संचार निगम आणि संशोधित भारत नेट यांच्या राज्यातील कामासंदर्भात ही महत्त्वाची बैठक पार पडतीये. राज्य मंत्रिमंडळाची ही बैठक आहे आणि या बैठकीला सुरुवात झालेली आहे. मुंबईमध्ये ही बैठक होतीये आणि या बैठकीला नेते उपस्थित आहेत. बैठकीला सुरुवात झालेली आहे. आता या बैठकीमधून काय मुद्दे समोर येतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि या बैठकीला आता सुरुवात झाली आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आता माझ्यासोबत आहेत. मनोज, राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे, अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत, आपल्याकडे असलेली माहिती काय?
नक्कीच प्रशांत, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलवण्यात आलेली आहे. दुपारी 2 वाजता या बैठकीला सुरुवात होईल. सह्याद्री अतिथीगृहावरती ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीला आपण बघितलं तर तिन्ही प्रमुख नेते म्हणजेच मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित राहणार.
जी जी
तसंच आपण बघितलं तर कॅबिनेट सर्व मंत्री, राज्य मंत्रिमंडळातील सर्व मंत्री या बैठकीला उपस्थित राहणार आणि या बैठकीला आपण बघितलं तर चंद्रकांत पाटील असतील, तसंच आपण बघितलं अतुल सावे असतील, अदिती तटकरे असतील आणि आदी प्रताप सरनाईक असतील आदी नेते या बैठकीला उपस्थित झालेले आहेत. आपण बघू शकता आता आपण सह्याद्री अतिथीगृहावरच्या बाहेर आहे. आपण बघू शकता या ठिकाणी ही बैठकीला आता सुरुवात होईल. कारण की आपण त्या अगोदर आपण बघितलं तर महानगर टेलिफोन निगम आणि भारत संचार निगम या संदर्भात बैठक ही पार पडत आहे आणि या बैठकीला केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया हे उपस्थित आणि यालाच आपण बघितलं मुख्यमंत्री देखील उपस्थित आहे आणि एकनाथ शिंदे हे उपस्थित आणि आपण बघितलं या बैठकीमध्ये काय निर्णय घेतले जातात हे पाहणं गरजेचं ठरणार. आणि त्यानंतर आपण बघितलं 2 वाजता राज्य मंत्रिमंडळाची ही बैठक बोलवण्यात आली आणि त्यामध्ये महत्त्वाचे निर्णय हे घेतले जाणार आहेत. त्यामध्ये आपण बघू शकता आज लाडकी बहीणबद्दल जे 2100चा जो हप्ता आहे त्याबद्दल निर्णय घेतला जाईल का हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. तसंच आपण बघितलं पीक विम्यासंदर्भात देखील या बैठकीमध्ये काही चर्चा केली जाते का हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आणि महत्त्वाचे निर्णय या बैठकीमध्ये होऊ शकतात. त्यामुळे कोणते कोणते महत्त्वाचे निर्णय या बैठकीमध्ये पार पडणार आहेत आणि काय निर्णय घेताना हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. प्रशांत.
दोन बैठकी संदर्भात आपण बोलता आहात. आधीची बैठक सुरू आहे आणि राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुरू होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कोण कोण उपस्थित असतील? अर्थात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असणारच आहेत, पण इतर नेते मंत्री सुद्धा असणार आहेत का?
हा, नक्कीच आपण बघतो जे राज्य मंत्रिमंडळातील नेते आहेत ते या बैठकीला उपस्थित राहणार. त्यामध्ये आपण बघतो चंद्रकांत पाटील, अदिती तटकरे, प्रताप सरनाईक, अतुल सावे, मंगलप्रभात लोढा हे नेते आता या बैठकीसाठी उपस्थित झालेले आहेत. अजून नेते या ठिकाणी येत आहेत आणि आपण बघू शकता 2 वाजता ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि या 2 वाजता या बैठकीला सह्याद्री अतिथीगृहावरती सुरुवात होणार आहे.
जी
त्यामुळे महत्त्वाचे निर्णय काय घेतले जातात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
नक्कीच, धन्यवाद मनोज आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.